नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला गावरान तूप कसं बनवायचं आणि तेही साध्या सोप्या पद्धतीने लोणी न काढता आपल्याला हे तूप बनवायचं आहे. कमी वेळात कमीत कमी टायमिंगमध्ये आपल्याला हे तूप बनवायचं आहे आणि भरपूर सारं तूप कसं काढायचं ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे माझी ही दहा दिवसाची मलाई आहे. तर ही माझी म्हशीची आहे, तुमच्याकडे जी असेल तिचं तुम्ही बनवू शकता. दहा दिवसात भरपूर मी इथे गोठ्यातलं दूध आणते ना, त्यामुळे भरपूर अशी मलाई पडते. तर ही आपल्याला नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत बाहेर ठेवायची आहे. म्हणजे मी वरती फ्रीझरमध्ये ठेवते ना, फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे काय होतं की त्याचा वास येत नाही. तुम्ही किती अगदी महिनाभरसुद्धा ती मलाई ठेवू शकता फ्रीझरमध्ये आणि ती रात्रभर किंवा पाच ते सहा तास नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हलवायची वगैरे काहीच नाही, तर आपण डायरेक्ट पातेल्यामध्ये टाकून याचं डायरेक्ट तूप काढणार आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याला खूप भांडे लागतात, तूप काढायचं खूप झंझट असते, भरपूर भांडे निघतात. मिक्सरला जर केलं तर मिक्सरचे भांडे जास्त निघतात, पातेल्यात जर केलं तर पातेल्यातसुद्धा दोन तीन भांडे निघतात. म्हणून अशा प्रकारे हे तुम्ही एकदा करून बघा, खूप झटपट होतं. अगदी अर्ध्या तासातच तुम्ही हे तूप बनवू शकता. तर सगळे आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. जी साय आहे ना, मलाई आहे ना, ती फक्त यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि थोडा वेळ फक्त आपल्याला ही फेटून घ्यायची आहे. म्हणजे त्यामध्ये ज्या साई साय एक जीव पूर्ण होईपर्यंत आपल्याला फक्त फेटून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं फक्त फेटून घ्या. त्यामध्ये आपल्याला लोणी बिणी काहीच काढायचं नाही, फक्त फेटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे फेटून घेतल्यानंतर गॅसवर ठेवायचं आणि फास्ट गॅसवर उकळी येईपर्यंत आपल्याला फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कमी करायचं आहे. पण आपल्याला उकळी येईपर्यंत सतत असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली जी आपली म मलाई आहे ना ती लागणार नाही. आणि पातेलं घेताना जाड बुडाचंच घ्यायचं किंवा कोटिंगचं असेल तर कोटिंगचं घेऊ शकता किंवा स्टीलचं, पण ॲल्युमिनियमचं घेऊ नका आणि स्टीलचं सुद्धा जाड बुडाचं घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे मलाईला आपल्या तुपाला छान अशी उकळी आलेली आहे. इथे गॅस आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे वरती जाणार नाही. जर फास्ट गॅस ठेवला तर लगेच वरती जाते. एकदम कमीत कमी गॅस करायचा, जितका तुमचा कमी होत असेल तेवढा कमी करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला असं ढवळत राहायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खाली पातेल्याला चिटकणार नाही. आणि त्यामध्ये आपल्याला सुगंधित तूप बनवायचं असेल तर त्यामध्ये एक आपल्याला खायचं पान आणि दोन तीन वेलच्या टाकायच्या आहे यामध्ये. तर मी वेलच्या मी थोड्याशा अशा ठेचून टाकलेल्या आहे.
तर बघा अर्ध्या तासानंतर आता तूप आपलं आता व्हायला तयार आलेलं आहे. अजून थोडंसं कच्चं आहे म्हणून थोडा वेळ अजून आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता भरपूर सारं असं तूपसुद्धा निघालेलं आहे. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही तूप काढलं ना तर तूपसुद्धा जास्त पडतं, यामध्ये आपला कुठलाही वाया जात नाही. कारण वेगवेगळ्या भांड्यांमध्ये करतो तेव्हा भांड्यांना भरपूर अशी आपली मलाईसुद्धा वेस्ट जाते. ज्या ज्यावेळेस लोणी काढतो तर वेस्ट जातं. आणि ह्याचे मी आधी आधी तुम्हाला पेढेसुद्धा करून दाखवलेले आहे. जे आपली बेरी निघते ना तुपाची, तर ती बेरीसुद्धा वाया जात नाही. यापासून तुम्ही बर्फी बनवू शकता, पेढे बनवू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या रेसिपी बनवल्या जातात. तर तुम्हाला खायची असेल तर थोडीशी कच्ची ठेवा आणि जर तुम्हाला खायची नसेल, तुम्हाला कशी टाकून द्यायची असेल ना तर तुम्ही जास्त कडकडीत अशी हे करून घ्या. कच्ची जर ठेवली तर तूप पुन्हा एकदा उकळून घ्या, म्हणजे तूप खराब होणार नाही. जी बेरी तुम्हाला वापरायची असेल ना तर खूप जाळायची नाही. तर बघा इथे आपलं आता तूप तयार झालेलं आहे. जवळजवळ अर्धा तासाचा थोडासा वेळ जास्त, कारण माझी ही क्वांटिटी जास्त होती. दहा लिटर दहा दिवसाचं फक्त तूप आहे, तर जवळजवळ पावणे दोन लिटर तूप माझं मी मोजल्यानंतर निघालेलं आहे. तर बघा आता किंचित थोडंसं फक्त थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर याची जी बेरी निघणार आहे ना तर ती बेरी मी कुंड्यांमध्ये खत म्हणून टाकणार आहे. तर ती टाकून न देता तुम्ही त्याचा काही उपयोग करू शकता. त्याचे पेढे बनवायचे असेल तर तुम्ही पेढे बनवा. बऱ्याच मुलांना साखर टाकूनसुद्धा आवडते, तर तुम्ही साखर टाकूनसुद्धा त्याचा उपयोग करू शकता. तर अशी जाड एक मी पहिल्यांदा चाळणीत गाळून घेणार आहे. पहिल्यांदा मी, कारण माझी क्वांटिटी जास्त असल्यामुळे एका जाड्या चाळणीने मी चाळून घेणार आहे. तर तुमचं थोडंसं असेल तर तुम्ही चहाची चाळणी किंवा एखादा कॉटनचा कपडा लावूनसुद्धा तुम्ही हे तूप गाळून घेऊ शकता. पण कपडा आपण लावतो ना तर तो कपडा फेकून द्यावा लागतो, कारण तो तेलकट जास्त होतो म्हणून तो यूज होत नाही. आणि असं चमच्याने दाबून दाबून आपल्याला यातलं सगळं तूप काढून घ्यायचं आहे. आणि ही बेरी तुम्ही खाऊ शकता, जास्त खराबसुद्धा नसते. जर तुम्हाला खायची नसेल तर एवढे जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे तर खायची नसेल तर तुम्ही ही कुंड्यांना घालू शकता. खत त्याचं खूप छान होतं. तर आता बघा थोडीशी जाड चाळणीमुळे चाळल्यामुळे त्याची थोडीशी राळ आपली बेरीची गेलेली आहे ना, तर तू पुन्हा आपली चहाची गाळणी असते ना त्याने गाळून घ्या. एकदम क्लिअर असं आपलं तूप तयार होतं. आणि तुम्ही तुपाचा कलरसुद्धा बघू शकता, एकदम पिवळा आपला अगदी मश गाईचं तूप असताना अगदी तसाच आलेला आहे. आता बघा तुम्ही इथे बघा थोडीशी किंचितशी राळ गेली होती बेरीची, तर तीसुद्धा वरती आता गाळणीत राहणार आहे. तर अशा प्रकारे तू हे तुम्ही तूप अशा प्र पद्धतीने जर करून बघितलं ना तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल याचा, तुमचा वेळ पण वाचेल आणि तूपसुद्धा जास्त पडेल. तर तुम्ही बघ बघू शकता किती सारं आपलं हे जवळजवळ मी बरणीत मोजल्यानंतर पावणे दोन लिटर असं तूप पडलेलं आहे आणि फक्त दहा दिवसाची साय होती.
आणि म्हशीचं असल्यामुळे त्याला सायसुद्धा जास्त पडते. तर अशा प्रकारचं हे तूप नक्की तुम्ही करून बघा आणि माझी ही आयडिया कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.